मराठी माणसांना मुंबई बाहेर कोण फेकतंय? मराठी कुटुंबांवर अन्याय कोण करतंय? कोणाला आलेत सुगीचे दिवस? नीट लक्ष देऊन ऐका.
इच्छितो की शिवाजी पार्कचा जो परिसर आहे ते आता त्याचं नाव आता शिवाजी पार्क नाही, सुगी पार्क झालेलं आहे. आणि सुगी हा विकासक हा कोणाचा नातेवाईक आहे हा सर्वांना माहिती आहे. दादर, माहीम आणि प्रभादेवी परिसरात सुगीचे जे प्रकल्प राबवत आहेत तर त्या एका विशिष्टच विकासकाला एवढे प्रकल्प का मिळत आहे हा एक प्रश्न दादरकरांच्या मनात आहे. कारण दोन्ही उबाठा प्रमुख असेल, मनसे प्रमुख आहे, यांचा जवळचा नातेवाईक हा सुगी विकासक आहे. आणि सुगी विकासकाने खऱ्या अर्थाने दादर प्रभादेवी परिसरातील मराठी माणसाला मुंबई बाहेर फेकण्याचं काम केलं आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे 33(12)(ब) हा एक महानगरपालिकेचा नियम आहे. त्या नियमानुसार फुटपाथवरचे जे घरं आहेत आणि रोड वायडनिंगची घरं आहेत त्यांचा FSI हा टॉवर बिल्डिंगमध्ये वापरला जातो आणि त्या लोकांना त्या टॉवर बिल्डिंगमध्ये घर दिलं पाहिजे. परंतु सुगी डेव्हलपरने त्यांना घर न देता त्यांना काही पैशात त्यांची तडजोड करून त्यांना मुंबईच्या बाहेर काढलं. आणि आज शिवाजी पार्कला जेवढे टॉवर आहेत त्या सर्व टॉवरमध्ये त्या मराठी माणसाचे FSI त्या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. आणि ते सर्व फ्लॅट हे साधारण 50 कोटी ते 100 कोटी या दराने त्या ठिकाणी विकलेले आहे. आज आपण मरीना बे बघाल, कारण वरळी विधानसभेत येतो, आदित्य ठाकरे त्या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी स्वतः जर चेक केलं तर त्या मरीना बेमध्ये मराठी माणसाचाच FSI वापरला, परंतु त्या ठिकाणी अमराठी लोकांना हा सगळा FSI दिलेला आहे. आपण जर रोड वायडनिंगमधले मराठी लोकांची नावं वाचली तर या ठिकाणी सुजाता साळवी असेल, चारुदत्ता शिवाजी पाटील, या ठिकाणी मयुरेश परब, सदानंद मयेकर असे कित्येक मराठी माणूस आहेत, त्यांचा FSI हा सगळ्या दादर परिसरातल्या टॉवरमध्ये वापरला आहे. त्यांना घर देण्यात आलं नाही, त्यांना सगळ्यांना मुंबईच्या बाहेर फेकण्यात आलं. सुगी डेव्हलपर जो मनसे प्रमुख आणि उबाठाच्या प्रमुखांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि ते सर्व टॉवर हे अमराठी लोकांना विकण्यात आलेले आहे. त्यामुळे स्वतःच्याच परिवाराकडून मराठी लोकांवर अन्याय करायचं हे काम त्या ठिकाणी झालेलं आहे. शिवसेना भवनची मागची बिल्डिंग आहे, 17 वर्षापासून तिकडे डेमोलिशन झाले, त्याचं काम केलं नाही. त्यामुळे जे शिवसेना भवनच्या शिवसैनिकांना न्याय देऊ शकत नाही, जे दादर परिसरातल्या लोकांना न्याय देऊ शकत नाही, ते कसं काय मराठी लोकांना न्याय देऊ शकतात? आपण पाहाल की उद्धव साहेबांना मुख्यमंत्री असताना या सर्व गोष्टी निदर्शनास आणून दिल्या, परंतु उद्धव साहेबांनी त्याची दखल घेतली नाही. आदित्य ठाकरे यांना पण या संदर्भातलं सदा सरवणकरांनी पत्र लिहिलं होतं, त्यांनी पण त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे सुगी जसं ते वारंवार अदानीबद्दल बोलतात, 10 वर्षात अदानी एवढा मोठा झाला, तसं सुगीच्या बाबतीत पण दादरमधली लोकं बोलतात की 10 वर्षात सुगीचं एवढी भरभराट कशी झाली. सुगी दादरच्या बाहेर आता दुबईला गेलेला आहे, सुगी आता दादरच्या बाहेर पोर्तुगाल म्हणजे देशाच्या बाहेर डेव्हलपमेंट करायला लागला आहे. तर 10 वर्षात त्याची डेव्हलपमेंट कशी झाली हा प्रश्न पण दादरकरांच्या आणि मराठी माणसाच्या मनात आहे. आणि ज्या मराठी माणसांच्या नावाने दादरमधल्या टॉवरमधले फ्लॅट आहेत, पण त्यांना दादर मुंबईच्या बाहेर फेकले गेले आणि ते सर्व फ्लॅट 50 कोटी 100 कोटीच्या नावाने अमराठी लोकांना विकण्यात आलेलं आहे. तर ही गोष्ट मराठी माणसांनी लक्षात घ्यावी आणि जे त्यांचेच नातेवाईक मराठी माणसांना मुंबईच्या बाहेर नेत आहेत, तर भविष्यात मुंबईतली जनता ह्यांना कळून चुकेल की हा सुगीच्या माध्यमातून अजूनही जर भरभराट झाली तर अजून मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाईल आणि मुंबईतला टक्का कमी होईल. परंतु महायुती विविध रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट करून मुंबईतला टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे आणि ह्या सर्व गोष्टींची सखोल चौकशी होऊन जो जो मराठी माणूस यांनी बाहेर फेकला गेलेला आहे त्या सर्व मराठी माणसाला त्याच टॉवरमध्ये घर देण्याचं पण काम आम्ही आता येणाऱ्या कालावधीत करणार आहोत.
मराठी माणसा आता खरंच जागा हो.